नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. या मुहूर्तावर नवीन वाहन खरेदी केले जातात, कारण ही असा एक दिवस आहे अतिशय शुभ मानला जातो. त्याचबरोबर या दिवशी सोने चांदी खरेदी करण्यास देखील अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेले आहे. जे जे कोणी सोने चांदी खरेदी करू शकत नाही त्यांनी 30 मार्च 2025 म्हणजेच रविवारी आलेल्या गुढीपाडव्याच्या दिवशी सोन्यापेक्षा ही एक मौल्यवान जी वस्तू आहे तर ती खरेदी करू शकता, तुम्ही घरात आणू शकता. ही वस्तू घरात खरेदी करून आणल्यामुळे तुमच्या घरामध्ये पैशाचा ओघ वाढेल आणि आर्थिक अडचणी दूर होईल, संपूर्णपणे नष्ट होतील आणि देवी लक्ष्मी घरामध्ये कायम स्थिर राहतील. तर ही वस्तू कोणती आहे, तर ती वस्तू नेमकी कोणत्या कुठे मिळेल, तर त्या संदर्भात संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकनला देखील प्रेस करून ठेवा. तर या मुहूर्तावरती आपण घरामध्ये कोणती वस्तू खरेदी करून आणू शकतो, तर हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, त्यामुळे या मुहूर्ताला खूप महत्त्व देण्यात आलेले आहे. हिंदू पंचांगानुसार प्रतिपदा तिथी 29 मार्च 2025 दुपारी 4 वाजून 27 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 30 मार्च रोजी 2025 रोजी दुपारी 12 वाजून 39 मिनिटांनी समाप्त होणार आहे. या दिवशी मराठी अक्षर संवात 1947 सुरू होईल. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी इंद्रयोग तयार होत आहे. संध्याकाळी 5 वाजून 54 मिनिटांपर्यंत हा योग असणार आहे. या शुभ योगामध्ये केलेले कार्य यशस्वी होतात आणि ब्रह्मदेवाचा आशीर्वाद देखील मिळतो. तर या गुढीपाडवा का साजरा केला जातो याबाबत अनेक पौराणिक कथा देखील सांगण्यात आलेल्या आहे. हिंदू धर्मामध्ये पौराणिक कथेनुसार ब्रह्मदेवाने या दिवशी सृष्टीची निर्मिती केल्याने असं समजलं आहे. त्यामुळे हा सण नवीन वर्षाची सुरुवात म्हणून मानला जातो आणि हिंदू पंचांगानुसार हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. त्याचबरोबर अजून एक पौराणिक कथेनुसार प्रभू श्रीरामांनी रामनाथांचा पराभव करून विजय मिळवला आणि ते अयोध्येमध्ये परत आले. त्या स्वागतासाठी देखील लोकांनी गुढी उभारली होती, अशी देखील एक संकल्पना आहे. या दिवशी आपल्या घरामध्ये असलेले दारिद्र्य, गरिबी घालवण्याचा हा काळ अतिशय शुभ असा मानला जातो. या गुढीपाडव्याच्या दिवशी हा उपाय करण्यासाठी पहाटे लवकर उठायचा आहे. लवकर उठल्यानंतर आपण घरासमोर अंगण वगैरे स्वच्छ करून घ्यायचं आहे. घराची स्वच्छता देखील आपण करून घ्यायची आहे. त्यानंतर स्नान वगैरे करून आपल्याला सगळ्यात आधी देवपूजा करायची आहे आणि देवपूजा केल्यानंतर तुम्हाला सकाळी 10 हा अतिशय गुढी उभारण्याचा शुभ मुहूर्त आहे. 10 वाजेपर्यंत आपल्याला गुढी ही पौराणिक पद्धतीनुसार बांबू बांबूवर आपल्याला उभारायची आहे. पितळाचा तांब्या उलटा ठेवायचा आहे आणि त्या तांब्यावरती स्वास्तिक तयार करून केशरी रंगाचा कपड्याने तसेच लिंबाचे डहाळे, आंब्याच्या पानांचे डहाळे, फुले, गजरे, जी गुढी आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध असते ती आणायची आहे. उंचावरही आपल्याला गुढी जी आहे तर ती लावायची आहे. तर अशा पद्धतीने पौराणिक पद्धतीने आपण ती गुढी उभारायची आहे, पूजा करायची आहे. घराबाहेर उंचावरती गुढी उभारली जाते. तांब्याचा कलश असेल त्या कलशावरती ज्यावेळेस सूर्याची किरणे पडतात, पराभूत होतात, त्या घरामध्ये येतात आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा संचार होत असतो. तर आपल्याला गुढीपाडव्याचा हा शुभ मुहूर्त आपल्या शुभ मुहूर्तावरती आपल्या घरामध्ये जो कोणता उपाय आपण करतो त्या प्रभाव अतिशय पद्धतीने म्हणजे अतिशय लवकर होत असतो. तर गुढी उभारायला आपल्या सकाळी 10च्या आतमध्ये ही गुढी उभारण्यासाठी शुभ मुहूर्त हा आहे. तर ह्या सेवा आपल्याला सर्व करून घ्यायच्या आहे. मुहूर्तावरती शक्य झाले नाही तर त्या तुम्ही सकाळी लवकर लवकर शक्य झाले नसेल तर तुम्ही 10 नंतर 11च्या आत गुढी उभारून घ्यायची आहे. नैवेद्य अर्पण, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, त्यामध्ये लिंबाची जी हे असतं ते आणायचं आहे. तर आपल्याला घरामध्ये एक वस्तू जी आणायची आहे, कमळाची बीज आहे तर ती आपल्याला आणायची आहे. कुठल्याही फुलाच्या दुकानामध्ये ती कमळाची बीज आहे सुकलेली तर ती आपल्याला मिळते. ओली असेल तर ती देखील चालेल. तर ही बी आपल्याला तयार घरी आणायची आहे, तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे. तर हा गुढीची पाडव्याच्या दिवशी सोने चांदी खरेदी करणं आपल्याला जमत नसेल तर या दिवसभरामध्ये तुम्ही ही कमळाची बी आहे तो कधीही घरामध्ये आणू शकतो. परंतु जे बी आहे तर ते तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी मिळेल असं नाही. तर आदल्या दिवशी दुकानामध्ये तुम्ही गेला आणि तिथे जर तुम्हाला कमळाचं बीज मिळालं तर ते तुम्ही अगोदरच्या दिवशी किंवा कधीही तुम्ही आणू शकता. त्याचवेळी आणणं असं शक्य नाही, त्यामुळे तुम्ही आधी देखील आणू शकता. गुढीपाडव्याच्या दिवशी ही सेवा आपल्याला करायची आहे, त्यामुळे गुढीपाडव्याच्या अगोदर तुम्ही ही बी घरात खरेदी करून आणू शकता. या दिवशी खरेदी करून आणायची नसेल तर तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी देखील खरेदी करून आणलं तरी चालेल. घरातील गुढी उभारल्यानंतर मग आपल्याला देवघरासमोर बसून हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर सकाळीच आपल्याला देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. आपल्या देवा घरासमोर बसून आपल्याला हा उपाय करायचा आहे. देवघरातील दिवा हा प्रज्वलित असणार आहे, पण आपल्याला काय करायचं आहे की एक धूप अगरबत्ती देखील लावून घ्यायची आहे आणि आपल्याला सेवा देखील करायची आहे. अग्नीच्या साक्षीने आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहोत. त्यासाठी आपल्याला दिवा हा प्रज्वलित केलेला असावा, आपण काळजी घ्यायची आहे. तर अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण ही सेवा करणार आहोत, त्यामुळे दिवा जो आहे तर तो अखंड सुरू असायला हवा. आता त्यानंतर आपल्याला जे आहे तर ते करायचं आहे. कमळाचं बी जे आहे तर ते घ्यायचं आहे आणि जर आपल्या घरामध्ये तांब्याचा ताम्हण असेल तर ते ताम्हणामध्ये आपल्याला हे बी ठेवायचं आहे किंवा देवाच्या आंघोळीचं कोणतंही भांडं असेल त्यामध्ये तुम्ही हे बी ठेवू शकता. त्यानंतर जे बीज आहे तर बीजवरती आपल्याला पाण्याने किंवा पंचामृताने आपल्याला अभिषेक करायचा आहे. पंचामृत नसेल तर शुद्ध दुधाने देखील तुम्ही हा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर जे काही कमळाचं बीज आहे तर ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि धुवून घेतल्यानंतर आपल्याला स्नान म्हणजे स्थापना त्याची करायची आहे. एखादी छोटीशी प्लेट घ्या, प्लेटमध्ये तुम्हाला कुंकू आणि पाणीच्या मदतीने स्वास्तिक शुभचिन्ह हे काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढून घेतल्यानंतर आपल्याला अखंड तांदूळ घ्यायचे आहे. हे तांदूळ आपण कोणत्याही पूजेला किंवा इतर कोणत्याही कार्याला वापरलेले नसावे. आपल्याला हे चांगले अखंड तांदूळ म्हणजे अक्षता घ्यायचे आहे. त्यामध्ये तुकडा झालेले तांदूळ नसावे ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे आणि त्या स्वास्तिकवर हे तांदूळ आपल्याला ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला एक पिवळा कपडा घ्यायचा आहे. पिवळा कपडा हा आपल्याला का घ्यायचा आहे तर पिवळा रंग हा भगवान विष्णू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला आवर्जून पिवळा कपडा हा देखील घ्यायचा आहे. पिवळा कपडा आपल्याला कसा घ्यायचा आहे, आपल्याला त्याची गाठ बांधता आली पाहिजे आणि हे बी त्यामध्ये बसलं पाहिजे. अशा प्रकारे आपल्या पिवळ्या कपड्याचा एक तुकडा घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला तुळशीची एक वाळलेली काडी देखील घ्यायची आहे. बघा, तुळस ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, त्यामुळे आपल्याला तुळशीची काडी ही वाळलेली आवर्जून घ्यायची आहे. सोबत आपल्याला काय घ्यायचं आहे तर आपल्या मसाल्याच्या डब्यामध्ये जे आपल्या किचनमध्ये खडा मसाला असतो त्यामधले आपल्याला ते अख्खे 7 मिरे जे आहे तर ते अख्खे 7 मिरे देखील आपल्याला त्यामध्ये ठेवायचे आहे. म्हणजे जो पिवळा कपडा जो आहे तो तांदळावर ठेवायचा आहे, त्यावर ते कमळाचं बीज ठेवायचं आहे, तुळशीची वाळलेली काडी आणि आपल्या किचनमध्ये मसाल्यामध्ये खड्या मसाल्यामध्ये जे मिरे असतात तर ते 7 अख्खे मिरे देखील आपल्याला घ्यायचे आहे, ते देखील तिथं ठेवायचे आहे. तर हे मिरे आपल्याला कशाला ठेवायचे आहे तर हे मिरे जे आहे तर आपल्याला ते घरामध्ये नकारात्मक ऊर्जेला प्रवेश करून देत नाही, त्यामुळे हे मिरे आपल्याला त्यामध्ये ठेवायचे आहे. म्हणजे आपल्या घरामध्ये नकारात्मक गोष्टी, नकारात्मक ऊर्जा येऊ नये म्हणून हे मिरे आपल्याला घ्यायचे आहे. तर कमळाच्या बी बरोबर आपल्याला तुळशीची वाळलेली काडी आणि आपल्याला हे 7 मिरे जे आहे तर त्या कपड्यावर ठेवायचे आहे. त्यावर आपल्याला अक्षदा, फूल, हळदी कुंकू आपल्याला वाहून घ्यायचं आहे आणि ह्या सर्व वस्तू वाहून झाल्यानंतर आपल्याला थोडीशी सेवा देखील करायची आहे. हे आपल्याला अभिमंत्रित करून घ्यायचं आहे आणि अभिमंत्रित करून घेतल्यानंतर ही डिश आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. ही डिश आपल्याला उजव्या हातामध्ये काय घ्यायची आहे, ह्या वस्तू आपण आपल्या घरामध्ये आणल्यानंतर अभिमंत्रित सिद्ध करून घ्यायचे आहे. त्यामुळे ह्या वस्तू ती डिश आपल्याला उजव्या हातामध्ये घेऊन काही सेवा आहे तर ती आपल्याला करायची आहे. तरच याचं फळ आपल्या सर्व कुटुंबाला मिळतं. तर आपल्याला 108 वेळा एक मंत्र म्हणायचा आहे, तर तो मंत्र म्हणजे गायत्री मंत्र हा आपल्याला म्हणायचा आहे. हा मंत्र आपली स्वामी सेवाचं जे पुस्तक आहे नित्यसेवा, त्यामध्ये गायत्री मंत्र दिलेला आहे. तो गायत्री मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे.
तर 108 वेळा या मंत्राचं पठण झाल्यानंतर आपल्याला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण म्हणजे नुसतं ऐकलं तरीही चालेल. तर अशा ह्या दोन सेवा आहेत तर ते आपल्याला करून घ्यायचे आहे. झाल्यानंतर ती डिश आहे, ती वस्तू जी आहे तर त्या माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती असेल तर त्यासमोर आपल्याला दिवसभर ह्या वस्तू तिथेच ठेवायच्या आहे. तर आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, आपल्या देवघरातील दिवा हा तिथे प्रज्वलित असला पाहिजे. तर अग्नीच्या साक्षीने आपण हा उपाय करणार आहोत, त्यामुळं दिवा हा आपल्याला विझू द्यायचा नाही. चुकून जर दिवा विझला, मनामध्ये कोणती न शंका आणता आपण हा दिवा परत प्रज्वलित करायचा आहे. आणि तिने सांजेला जेव्हा लक्ष्मी यायची वेळ असते त्या वेळेमध्ये आपल्याला काय करायचं आहे, ह्या वस्तू ज्या आहेत तर त्याची पोटली आपल्याला त्या पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तयार करून घ्यायची आहे. ती पोटली आहे तर ती आपल्या घराचे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्यावरती आपल्याला बांधायची आहे. जे आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या आतली जी साईड आहे तर त्या आतल्या साईडमध्ये ही पोटली आपल्याला बांधायची आहे. पोटली तयार करण्या अगोदर आपल्याला ते ज्या वस्तू आहेत त्यांना धूपदीप अगरबत्ती ओवाळून मग आपल्याला ही पोटली तयार करून मुख्य प्रवेशद्वाराच्या आतल्या साईडला ही पोटली आपल्याला आवर्जून बांधायची आहे. असा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. केल्याने घरामध्ये साक्षात लक्ष्मी प्रवेश करेल आणि आपल्या घरामध्ये कधीच पैशाची कमतरता भासणार नाही. त्यासाठी हा उपाय नक्की करा. कमळाचं बी हे लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि जे तुळशीची काडी आहे ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि जे 7 मिरे जे घेतलेले आहे ते आपल्या घरामध्ये नकारात्मक गोष्टी, नकारात्मक ऊर्जा येऊन देत नाही. त्यासाठी आपल्याला ही पोटली आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आवर्जून बांधायचं आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी म्हणजे 30 मार्चला सोने नाही तर सोन्यापेक्षा मौल्यवान ही एक वस्तू आपल्याला घरात आणायची आहे. चहूबाजूने घरात पैशाचा ओघ येईल आणि घरामध्ये कधीच लक्ष्मीची किंवा पैशाची कमतरताही भासणार नाही. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.